बिलोली तालुक्यातील मौजे माचनूर येथील गुत्तेदार रात्रंदिवस रेती उपसा करीत असल्याने त्वरित बंद करण्याच्या मागणीसाठी बिलोली तहसील समोर सदानंद कुडके यांच्या नेतृत्वाखाली 3 ऑगस्टपासून आमरण उपोषण चालू आहे.
बिलोली तालुक्यातील मौजे माचनूर येथून गुत्तेदार रात्रंदिवस रेती उपसा करीत असल्याने रेती उपसा त्वरित बंद करण्याच्या मागणीसाठी बिलोली तहसील समोर सदानंद कुडके यांच्या नेतृत्वाखाली 3 ऑगस्ट पासून आमरण उपोषण चालू आहे. दिनांक 27 जुलै रोजी तहसीलदार यांना निवेदनही देण्यात आले होते. माचनूर रेती घाटातून दररोज जेसीबी मशीनद्वारे बिनधास्तपणे रात्रंदिवस 700 ते 800 ट्रकद्वारे रेती वाहतूक होत आहे. नदीत 15 ते 20 फुटाचे खड्डे पडले. यामध्ये ठेकेदार, अधिकारी, कर्मचारी, तलाठी, मंडळ अधिकाऱ्यांचे हितसंबंध जोपासले जात आहेत. रेती उत्खननामुळे पाणी टंचाईही निर्माण झाली आहे. नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटी मागासवर्गीय विभागाचे शहराध्यक्ष सदानंद कुडके, दिलीप जेठे, साई सोने, भास्कर कुडमे, रमेश पोवाडे, माजी सरपंच निदानपुरे आदी उपोषणास बसले आहेत, अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर कुरेशी यांनी दिली आहे.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.